मुळव्याध, फिशर व भगंदर आहे तरी काय? मुळव्याध पासून कायमचा आराम मिळविण्यासाठी आयुर्वेदिक औषध आहे का? मुळव्याध, फिशर आणि भगंदर हे एकाच रोगाचे नाव असून त्यांची अवस्था भिन्न आहे. हे अवस्था आपल्या स्वतःच्या चुकीमुळे होतो, कारण आपण सुरुवातीच्या टप्प्यावर वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घेत नाही आणि इंटरनेटवर घरगुती उपाय शोधून स्वतः औषध घेण्याचा प्रयत्न करतो. मुळव्याध हा प्रारंभिक टप्पा आहे, फिशर हा मध्यवर्ती टप्पा आहे आणि फिस्टुला हा अंतिम टप्पा आहे. सुरुवातीच्या टप्प्यावर योग्य उपचार घेतल्यास हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. मूळव्याधमध्ये सुरुवातीच्या टप्प्यावर रुग्णाला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो आणि त्याच वेळी मलविसर्जनाच्या वेळी रक्तस्राव होतो. दीर्घकाळापर्यंत बद्धकोष्ठता कठीण मल तयार करते. मलविसर्जन करताना कठीण मलमुळे जास्त दाबाने आतून कट होतो आणि यालाच फिशर म्हणतात. या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास गुदद्वाराच्या आत असलेल्या जीवाणूमुळे गुदद्वाराच्या आतून बाहेरून एक बोगदा तयार होतो. या बोगद्यातून दुर्गंधीयुक्त पू बाहेर येऊ लागते आणि त्यालाच भगंदर म्हणतात. मुळव्याध बरा करण्यासाठी आयुदवा आयुर्वेदिक्स या कंपनीने एक असे आयुर्वेदिक औषध बनवले आहे जे मूळव्याधमध्ये कायमचे आराम आणि निकाल देत. आयुदवा आयुर्वेदिक्स या कंपनीचे मूळव्याध औषध घेण्याची पद्धत. सकाळी सहा किंवा सात वाजता रिकाम्या पोटी एक डब्बी औषध, एक कप मोसंबीचा रस आणि दोन चमचे साखर साखर एका लहान कपमध्ये मिश्रण करून प्यायची आहे. लक्षात ठेवा, औषध घेण्यासाठी मोसंबीचा रंग हिरवा आणि पिवळा असावा. औषध घेतल्यानंतरची प्रक्रिया. औषध घेतल्यानंतर किमान दोन किलोमीटर किंवा तीस मिनिटे पायी चाला आणि त्यानंतर दीड तास काहीही खाऊ नका. पायी चालण्याने औषध हळूहळू पचले जाईल आणि प्रभावित भागात पोहोचेल. औषध घेतल्यानंतर पुढील चोवीस तासांत फक्त दोन ते तीन लिटर किंवा पंचवीस ते तीस मोसंबीचा रस प्या. मोसंबीचा रस आणि औषध यांचे मिश्रण शरीरातील उष्णता बाहेर काढण्यास मदत करेल आणि तुमची अस्वस्थता दोन ते चार दिवसांत हळूहळू कमी होईल. पहिला डोस नंतर सात दिवसांनी दुसरा डोस घ्यावा आणि दुसरा डोस नंतर सात दिवसांनी तिसरा डोस घ्यावा. चोवीस तासांनंतर तुम्ही नेहमीप्रमाणे अन्न खाऊ शकता, परंतु यामध्ये तुम्हाला काही खाद्यपदार्थ टाळावे लागतील जेणेकरून तुमच्या शरीरात उष्णता पुन्हा निर्माण होणार नाही. औषध संबंधित अधिक माहिती.
तीन ते चार औषधाने मूळव्याध पूर्णपणे नाहीसा होईल आणि औषध घेण्याची प्रक्रिया प्रत्येक वेळी सारखीच असेल. तीन डोस औषधाची किंमत एकवीसशे रुपये आहे. एकदा तुम्ही म्हटल्याप्रमाणे डोस घेतले आणि आहाराचे योग्य पालन केले तर आमचे औषध मूळव्याध रोग कायमचा बरा करेल, त्याची शंभर टक्के हमी. पेशंटने आमचे औषध घेऊन बरे झाल्यावर गुगलवर त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ह्याचे काही चित्र. गुगलवर आमचे निकाल तपासण्यासाठी आयुदवा आयुर्वेदिक उमरखेड शोधा आणि पुष्टी करा. औषध पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे औषधाचे कोणतेही दुष्परिणाम नाही. ऑनलाईन पेमेंट करून भारतात कुठेही स्पीड पोस्टद्वारे औषध वितरित करण्याची सुविधा उपलब्ध आहे. कॉलद्वारे आमची औषधे घेतल्यानंतर रुग्णांचे अनुभव आणि परिणाम पाहण्यासाठी यूट्यूबवर शोधा आयुदवा आयुर्वेदिक्स उमरखेड आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आमचे औषध ऑर्डर करण्यासाठी आमच्या website W W W dot Ayudava Ayurvedic dot in ला भेट द्या. कॉलवर औषध ऑर्डर करण्यासाठी नंबर सात सात नऊ आठ दोन शून्य पाच नऊ तीन. व्हिडिओ सेव्ह करा आणि पुढे शेअर करा जेणेकरून काही गरजू रुग्णांना मदत होईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.